नमस्कार मैत्रिणी, आपण करू बटाट्याचे पापड. हे बटाटे हे उकळून घेतलेले, हे किस केलेले किसनी चाळणीने. हे साबुदाणे हे ना चाळणीने बारीक केलेले पुरणाच्या. आपण प्रमाण सांगते. दोन किलो बटाटे घेतले, अर्धा किलो साबुदाणे घेतले, रात्री भिजवले होते. आता हे ना मी तुम्हाला काढून दाखवते. याच्यात आहे ना आपण साबुदाणे बटाटा आधीच हे केलेला, आता याच्यात आहे ना थोडासा सोडा खार टाकायचा आहे, चवीपुरतं मीठ, लाल मिरची बारीक केली होती ते आपले पुरणाच्या चाळणीने वाटून याच्यात टाकून देऊ. साबुदाण्याचं चिकट राहतं रे, हाताला चिटकत असतं. चांगले एकजीव करून घेऊ आपण. अशी पापड केलेली बघा. आवडले तर लाईक करा, कमेंट करा, शेअरमधून सांगा कसे झाले. हे उन्हाने असे ना उरलेले पापड म्हणजे ते वाळले, आता पलटी करावा लागल. बघा कसे आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कसे पापड झाले. नमस्कार मंडळी, आज आपण तो बटाटा पापड आहे. पहा असे बटाट्याचे पापड केले होते मी. हे पहा असे असे छान आहे. आता हे मी तुम्हाला नाही तळून दाखवणार आहे. याचे किती छान पापड झाले मला खूप मिक्स करून पूर्ण, कारण की साबुदाण्याचं पीठ ना दळून नाही आणि जसं रात्रीचं शिवा साबुदाणे भिजवून पूर्णाच्या चाळणीने वाटून केले ना, आपले पापड खूप छान होतात. एकजीव करायचा मस्त.
हा एक पापड, हे छान पापड झाले आपले. खायला बी एकदम छान कुरुम कुरुम रुचकर पापड झाले. अशा प्रमाणे अवश्य पापड करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा पापड कसे झाले. बटाटा साबुदाण्याचे पापड आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा पापड कसे झाले. धन्यवाद.